मार्गशीर्ष महिना सुरू झाला की सर्वांना वेड लागते ते म्हणजे दत्त जयंतीचे. 14 डिसेंबर 2024 रोजी दत्त जयंती आहे. मार्गशीर्ष पौर्णिमा सायंकाळी 4:59 सुरू होत असून 15 डिसेंबर रोजी दुपारी 2:31 समाप्त होत आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. दत्त संप्रदायात गुरुचरित्र पारायणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुरुचरित्र पारायणाचे अनेक लाभ होतात, अपार पुण्य लाभते, दत्तगुरूंची विशेष कृपा होते अशी मान्यता आहे. कोणतीही उपासना ही काहीतरी प्राप्त व्हावे अशा इच्छेनेच बहुधा केली जाते. तसेच उपासनेचे फळ हे निश्चितपणे मिळते असे वचन ग्रंथांमध्ये दिले जाते. आपण सर्वच प्रापंचिक माणसे आहोत. प्रपंच म्हटला की सुख दुःख आलेच. मग सुखप्राप्ती व्हावी व दुःख निवृत्ती व्हावी ही सर्वांचीच अपेक्षा असते. श्री गुरुचरित्र ग्रंथातही फलश्रुती सांगितली गेली आहे. मनोकामना तर पूर्ण होतातच, पण दत्त दर्शन घडून व्यक्ती, वास्तू यातील बाधाही नाहीशी होते. दर्शन कसे घडते तर सप्ताह काळात व सप्ताहाच्या शेवटी तसेच ग्रंथ पठण, श्रवण, लेखन याद्वारेही पारायण पूर्ण केले जाते. बहुधा नैवेद्याच्या वेळी किंवा समाप्ती समय दत्तगुरू कोणत्या ना कोणत्या वेशात येऊन जातात अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे जर तुम्हाला दत्त जयंतीच्या वेळेस जर गुरुचरित्राचं पारायण करता आला तर अतिशय उत्तम. तुम्ही हे गुरुचरित्राचं पारायण आपल्या घरामध्ये किंवा तुमच्या आजूबाजूला जर दत्तगुरूंचं मंदिर असेल तर तिथे करू शकता किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये सुद्धा तुम्ही हे जे पारायण आहे तर ते करू शकता. आपल्या धार्मिक पुराणानुसार त्यांचा जन्मोत्सव हा दत्तात्रय जयंतीच्या 7 दिवस आधी एकादशीपासून सुरू होतो, जो पौर्णिमेपर्यंत चालतो आणि या दरम्यान सप्ताह करून श्री गुरुचरित्राचे पारायण केले जाते. दत्तगुरूंचा जन्म कुठे झाला तर मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यात माहूर हे एक गाव आहे. माहूर गावाच्या शेजारीच उभ्या असलेल्या एका शिखरावर श्री रेणुका देवीचे स्थान असून दुसऱ्या शिखरावर श्री दत्तांचा जन्म झाला आहे. श्रीमद भगवत ग्रंथानुसार महर्षी अत्रींना पुत्रप्राप्तीची इच्छा होती, म्हणून विष्णूंनी सांगितल्यामुळे भगवान विष्णूंनी अत्र्यांच्या पुत्राच्या रूपात अवतार घेतला आणि दत्त म्हणून ओळखीला आले. अत्र्यांचा पुत्र असल्याने त्यांचे नाव अत्रेय म्हणतात. दत्त आणि आत्रेय यांच्या संयोगामुळे त्यांचे दत्तात्रय हे नाव प्रसिद्ध झाले. त्यांच्या आईचे नाव अनुसूया असून त्या पतिव्रता धर्म या नावाने जगात प्रसिद्ध झाल्या. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवान दत्तात्रेयांसह लक्ष्मी नारायणाची पूजा केल्याने धन, सुख आणि सौभाग्य वाढते. याशिवाय भगवान दत्तांची पूजा आणि हवन केल्यानेही ज्ञानात वृद्धी होते अशी श्रद्धा आहे. दत्ताला पिवळी फुले आणि पिवळ्या रंगाची मिठाई अर्पित करावी. भगवान दत्त आपल्या भक्तांना येणारा त्रास लगेच दूर करतात. त्यांच्या मंत्रांमध्ये इतकी चमत्कारिक शक्ती आहे की त्यांचा जप केल्याने पूर्वजांचे आशीर्वाद मिळू लागतात आणि जीवन सुखी होते. एवढेच नाही तर त्यांची पूजा करणाऱ्या व्यक्तीला बुद्धी, ज्ञान आणि शक्ती प्राप्त होते आणि अडथळे दूर होत असतात.
आपल्या सनातन धर्मात वृक्षांचे महत्त्व सविस्तरपणे आपल्याला सांगितले आहे. हिंदू धर्मात पिंपळ, तुळस, वड, शमी यासारख्या अनेक झाडांना आणि वनस्पतींना अतिशय आदराचे स्थान आहे. असे मानले जाते की वनस्पतीमध्ये औषधी तसेच दैवी गुण असतात. या झाडांपैकीच एक झाड म्हणजे उंबराचे झाड. त्यालाच आपण औदुंबर असेही म्हणतो. विष्णूने नृसिंहावतार हिरण्यकश्यपाचा वध उंबऱ्यावर बसून केला. त्याच्याशी झालेल्या लढाईत नृसिंहाला जखमा झाल्या आणि नखांना विषबाधा झाली. त्यामुळे त्याने नखे उंबराच्या खोडात खुपसून विषबाधेचे शमन केले. लक्ष्मीने उंबराची फळे वाटून त्याचा लेप नृसिंहाच्या जखमांना लावल्यामुळे त्या जखमांना होणारा दाह थांबला. या झाडाचा संबंध शुक्रग्रहाशी आहे. कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होण्यासाठी उंबराच्या झाडाशी संबंधित काही उपाय तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. असे मानले जाते की उंबराच्या झाडाला नियमित पाणी घातल्याने किंवा त्याखाली दिवा ठेवल्यास तुमच्या कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होतो. यासोबतच पैशांच्या संबंधित समस्या दूर होतात. वास्तविक शुक्र हा संपत्ती आणि ऐश्वर्य आरामाचा ग्रह मानला जातो. असे म्हटले जाते की ज्याच्या कुंडलीतील शुक्रग्रह मजबूत असतो त्याला धन आणि ऐश्वर्य यांची कधीही कमतरता नसते. पण ज्याच्या कुंडलीतील शुक्रग्रह कमकुवत असतो तिथे दारिद्र्य, आर्थिक समस्या आणि तंगी कायम राहते. तर चला जाणून घेऊया उंबराच्या झाडाच्या संबंधित आपल्याला दत्त जयंतीला कोणता उपाय आहे तर तो करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला श्रीमंत बनवण्यासोबतच तुमच्या समस्याही दूर करतील. शुक्रग्रहाचे पाठबळ मिळवण्यासाठी उंबराच्या झाडाच्या सुकलेल्या काड्या होमहवनात समिधा म्हणून अर्पण करतात. ओम शम शुक्राय नमः या मंत्राचा जप करत उंबराच्या झाडाच्या काड्या वापरून यज्ञ केला असता कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होतो आणि मदत होते. दत्तकृपेसाठी या झाडाची पूजा केली जाते. रविवारी आहे दत्त जयंती, तर आपल्याला रविवारी उंबराच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. कारण आपल्या धार्मिक मान्यतेनुसार साक्षात दत्तगुरूंचा निवास हा उंबराच्या झाडाखाली असतो आणि असं कोणतं मंदिर नाही ज्या ठिकाणी उंबराचं झाड नाही. तर ह्या उंबराच्या झाडाला आपल्याला काही वस्तू अर्पण करायच्या आहेत. कशासाठी बघा, आपल्या जीवनामध्ये जो काही शत्रूंचा त्रास असतो, दुःख असतात, दारिद्र्य असतात, दोष असतात, अडचणी असतात, तर ते दूर व्हावे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जो पैसा येतो तो स्थिर अखंड राहावा. आपल्या जीवनातील जे काही अडचणी आहेत तर त्या दूर व्हाव्या आणि त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं यासाठी आपल्याला हा जो आजचा एक उपाय आहे तर तो दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे. दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये कधीही सकाळी संध्याकाळी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, कालनिर्णयमध्ये दत्त जयंती ही 14 तारखेला आहे आणि जे स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित कॅलेंडर आहे तर त्यामध्ये दत्त जयंती ही 15 डिसेंबरला आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही या 2 दिवसांमध्ये हा जो उपाय आहे तो करू शकता. तुम्ही 14ला जरी केला तरीही चालेल किंवा तुम्ही 15ला जरी केला तरीही चालेल. तर आता तुम्हाला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, हा उपाय करण्यासाठी आपल्याला काही वस्तू घ्यायच्या आहेत. आता ह्या कोणत्या वस्तू आहेत, सर्वात प्रथम एक ताट घ्या. त्या ताटामध्ये तुम्हाला एक छान तुपाचा दिवा ठेवायचा आहे. तुपाचा दिवा ठेवत असताना त्यामध्ये तुम्हाला जी वात आहे तर ती फुलवात ठेवायची आहे, कारण जे देवांचं पूजन असतं त्या ठिकाणी फुलवात लावली जाते आणि जिथे देवींचं पूजन असतं तिथे लांब वात लावली जाते, त्यामुळे आपल्याला तिथे फुलवात ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला ह्याच्यामध्ये अगरबत्ती, धूप वगैरे ठेवायचे आहे, थोडीशी फुलं ठेवा आणि एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला काही वस्तू टाकायच्या आहेत. सर्वात पहिलं त्यामध्ये तुम्हाला थोडीशी साखर टाकायची आहे, त्यानंतर तुम्हाला हळद टाकायची आहे आणि त्याचबरोबर थोडंसं दूध जे असतं तर ते तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता हे जे दूध आहे तर ते कच्चं गाईचं दूध असावं हे लक्षात ठेवा. त्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे उंबराचं झाड असेल त्या उंबराच्या झाडाजवळ तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करून तिथे ठेवायचा आहे. दिव्याच्या खाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि मग दिवा त्या तांदळावरती ठेवायचा, कारण डायरेक्ट दिवा हा जमिनीवरती कधीच ठेवायचा नसतो. आता त्यानंतर तुम्ही हे जे मिश्रण तयार करून आणलेलं आहे पाण्यामध्ये तर ते मिश्रण जे आहे तर ते तुम्हाला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत करत तुम्हाला त्या झाडाला अर्पण करायचं आहे किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत सुद्धा तुम्ही हे जे मिश्रण आहे तर ते अर्पण करू शकता. मिश्रण अर्पण झालं की त्यानंतर तुम्हाला गंध, फुलं, अक्षदा तुम्हाला तिथे अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला त्या उंबराच्या झाडाच्या 7 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत करत तुम्हाला ह्या प्रदक्षिणा मारायच्या आहेत. त्यानंतर उंबराच्या झाडाखालची थोडीशी मातीही आपल्याला आपल्या ताटामध्ये ठेवून आपल्याला ती घरी घेऊन यायची आहे. घरी आणण्या अगोदर आपल्याला त्या उंबराच्या झाडाखाली बसून श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त किंवा दत्तगुरूंचा जो कोणता मंत्र तुम्हाला येत असेल तर त्या मंत्राचा तुम्हाला तिथे 108 वेळेस म्हणजे एक माळ जप करायचा आहे. झाडाला प्रदक्षिणा मारून झाल्यावर जप झाल्यानंतर तुम्हाला तिथे नमस्कार करून दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील जे काही पैशांच्या अडचणी, दुःख, संकटे, दारिद्र्य आहे तर त्या दूर करा. त्याचबरोबर माझ्या जीवनातील जो काही शत्रूंचा त्रास असेल तोही दूर करा. जीवनामध्ये असणाऱ्या सर्व अडचणी दूर करा, अशी आपल्याला दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला घरी यायचं आहे आणि ही जी उंबराच्या झाडाखालची माती आपण आणलेली आहे तर ती आपल्याला आपल्या कुंडीमध्ये किंवा घरामध्ये एखादं झाड असेल तर त्यामध्ये तुम्हाला ती माती टाकायची आहे. याने कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक शक्तींचा जो प्रभाव आहे तर तो आपल्या घरावरती होत नाही, कधीच वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे. तर तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. उपाय ज्यावेळेस आपण करतो त्यावरती आपली भक्ती, श्रद्धा आणि विश्वास असणं तितकंच महत्त्वाचं आहे. करून बघा, फायदा होईल.
चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.